यावर्षी मस्त भरपूर आले बाबा, जाम मोठा आले बा केवला. आणि इकडे बघा एवढा आपला केवला भेटले, तो मोठा परातीन पसरून ठेवले मस्त. आता थोडा आमटीसाठी आणि लोंढं बनवायचं आपल्याला आणि बाकीचा सुकून ठेवायला लागेल. इकडे तुम्ही बघू शकता आपण आता याचा लांब लोंढा बनवायचा मस्त, आणि तो आपण आता मस्त अशी प्रेस करून घ्यायचा मस्त अशा प्रकारे. मग त्याला तेलाची कोटिंग होते. बघा उकळी एक नंबर आलेली आहे आणि आप-, आपली आमटी शिजली सुद्धा आहे. आता आपण गॅस बंद करू, काढून घेऊ मस्त. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli blogging चॅनलवर स्वागत आहे. तर आताच मी अर्णवला शाळेत सोडून आलो आणि आता मी चाय नाश्ता करून घेतो. तर या चाय नाश्ता करायला इकडं चाय आहे आपला, टोस्ट आणि नाश्त्यासाठी इडली, मेंदूवडा, चटणी. दारवर विकायला येतो इडलीवाला, त्याच्याकडून इडली घेते नाश्त्यासाठी. तर चला नाश्ता करून घेतो. चला फायनली चाय नाश्ता करून झालेला आहे आणि आज गुरुवार आहे, तर बाबा केवल्याला गेले, बघू आले का तुम्हाला दाखवतो. इकडं बघा बाबा पण आला आताच, केवला आणले बघा केवढा. या वर्षी मस्त भरपूर आले बाबा, जाम मोठा आले बघा केवला. या वर्षी मे महिन्यातच पाऊस झालेला, त्या त्यामुळे जून महिन्यात लवकरच यावेळी केवला आले आणि भरपूर मोठा पण झाले. तुम्हाला दाखवतो बघा, इकडे तुम्ही बघू शकता केवल्याची साईज बघा एवढा मोठा आहे, भरपूर मोठा झाले. जून महिन्यातच एवढा मोठा झाले, कारण की पाऊस लवकर होता ना, त्यामुळे केवला मोठा झाले भरपूर. इकडे तुम्ही बघू शकता मस्त फ्रेश फ्रेश केवला मस्त. आता आपण केवला साफ करून घेऊ आणि आज आपल्याला आमटी बनवू. आपण केवला साफ करून घेऊ आणि केवल्याची ना आता दुपारी आमटी बनवू आणि केवल्याच्या वड्या बनवू मस्तपैकी. आणि केवला ना आपल्या शरीराला लय गुणकारक असतं, औषधी पौष्टिक वनस्पती आहे मस्त. पावसाळ्यात या रानभाज्या आहेत ना, नक्की खायच्या. आता आपण करडू बघली, इकरा बघली, टेकला बघितला, मस्त कंटुला खाली, आता नंबर लागलाय केवल्याचा. चला आता अगोदर साफ करून घेतो, नंतर पुढची प्रोसेस काय आहे ना तुम्हाला सर्व दाखवतो. तर चला फायनली आपण घेतलेले आता केवला साफ करायला. इकडं तुम्ही बघू शकता एवढा केवला आहे, थोडा साफ झालेला आहे. भरपूर वेळ लागेल कारण की त्याच्यात गवत थोडा मिक्स आहे, कारण का बाहेर पाऊस पडतोय ना, बाबांनी जसं जमला तसं आणलंय करून. कारण पाऊस पडत असले जास्त पटापट करायला जमत नाही, खुरायला जमत नाही. तर आपण साफ करून घेऊ.
चला फायनली घरी आलो. आताच अर्णवला घ्यायला गेलतो स्कूलमध्ये. आणि इकडे बघा काही तोपर्यंत साफ करून ठेवलेला, एवढी घाण निघली केवल्याची. आणि इकडे बघा एवढा आपला केवला भेटले, तो मोठा परातीन पसरून ठेवले मस्त. आता थोडा आमटीसाठी आणि लोंढं बनवायचं आपल्याला आणि बाकीचा सुकून ठेवायला लागेल, नम्रताला घेऊन जायचं आहे आपल्याला. तर चला आता आपल्याला आमटी बनवायची आहे आणि केवल्याचा लोंढा बनवायचा आहे. तुम्हाला दाखवतो इकडे बघा, आपण केवला घेतले, भरपूरसा केवला आहे. आमटी आणि लोंढा, केवल्याचा लोंढा बनवायचा वड्या त्यांच्यासाठी. आणि इकडे साहित्य आहेत, इकडे लसूण, नंतर हिरवी मिरची, जिरा, अद्रक आणि चिंच, इकडे तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर तीळ आहेत, व्हाईट तीळ, आपलं बेसन आहे, हळद, घरचा मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि बारीक मीठ आणि आपलं हिरवं वाटण, त्याच्यात अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर सर्व आहे मिक्स. किंवा आपल्याला सर्व केवल्याचा लोंढा बनवायचा आहेत ना वड्या त्याच्यासाठी आणि आमटीसाठी लसूण ठेसून घेतले, कढीपत्ता आहे, राई जिरा फोडणीसाठी, आपला हिरवं वाटण आणि खडा मीठ, आपला लाल मसाला घरचा, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि चिंचेचं पाणी करून घेतले तो. तर चला आता आपण केवल्याचा लोंढा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण सेपरेट काढून ठेवला आणि तो आता आपण स्वच्छ धुवून घेऊ. ठेवला मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा. आपण पाला फ्रेश फ्रेशच घेतले खोडून, काही तेवढा घाण नाही येतो. एक पाण्याने काढून काढायचा पूर्ण. सगळं आपण केवला धुवून घेतले आणि जालीमध्ये ठेवले. आता त्याचा एक्सेस पाणी असेल ना, त्याच्यात थोडा पाणी असेल तो निघून जाईल. तोपर्यंत आता आपण वाटणाची तयारी करू. तर चला मिक्सरचा भांडा घेतला आपण, आता वाटणासाठी हे साहित्य घेतले ते आता एक एक करून टाकून घेऊ आणि सर्व मिक्स करून घेऊ. इकडे बघा आता आपण केवला चॉप करून घेऊ. इकडे तुम्ही बघू शकता आपण फायनली केवला कापून घेतले, असा रफली चॉप करून घ्यायचा आणि वाटण सुद्धा वाटून घेतले आपण. आता आपण सर्व मिक्स करू. तर चला आता आपण सर्वात अगोदर वाटण टाकू.
त्याच्यानंतर आपण हिरवा वाटण बनव बनवला होता तो टाकून घेऊ. नंतर हळद,
हळद,
नंतर मसाला, गरम मसाला, धना पावडर,
बेसन, बेसन लागेल तेवढाच.
बेसन आपण थोडा टाकून घेऊ. मिक्स कर मिक्स करून घेताना जसा कमी जास्त होईल तसा टाकून घेऊ.
हां,
आणि तांदळाचं पीठ आपल्याला मिक्स करून घेतल्यावर लागेल तर परत टाकू. आणि मीठ, चवीनुसार मीठ. तर चला आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ. आणि याच्यात आपण पाणी नाही टाकला. सर्वात अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचा. लागला गरज तर टाकायचा, नाही तर नाही टाकायचं.
पाण्याची गरजच नाही. बघा ओला ओला झाला. केवला आपण धुवून घेतलेला होता ना, मग त्याच्यात त्याच पाण्यात मिक्स करायचा त्याला. पीठ आपण टाकू थोडंसं बेसन पीठ, लागेल तसं थोडं थोडं सगळंच टाकून घेऊ. आणि भाकरीचा पण थोडा टाकू. सुकं सुकंच ठेवायचा, गेला गेला नाही ठेवायचा.
आपल्याला हे मिश्रण ना ओला जास्त ठेवायचं नाही, कारण की ओला ठेवला ना मग आपल्याला तो लोंढा बनवतात ना गोल, तो होणार नाही आपला.
हां,
मस्त सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. इकडं तुम्ही बघू शकता फायनल आपला सर्व मिश्रण मिक्स करून झाले. असा गोला बनवायचा. आता आपल्याला ते लोंढा बनवायचा त्याचा. आणि इकडे आपण गॅसवर टोपसुद्धा ठेवले. त्याच्यात आता आपण तो गारा असतं तो ठेवायचा.
पाणी
पाणी टाकले आणि त्याच्यात आपण लिंबूची काप टाकू, मग तो आपला टोप काला नाही पडत. चला आता आपण लिंबूची काप टाकू, त्याच्याने आपला टोप ना काला नाही पडत. पाणीसुद्धा ॲड केले. जोपर्यंत आता पाणी तापत नाही ना तोपर्यंत आपण जर लोंढा करून घेऊ आपण. तोपर्यंत इकडे पाणी पण आपला तापेल.
तर चला आता आपण चॉपिंग बोर्ड घेतले, त्याच्यावर आता आपण तेल पसरून घेऊ, कारण की आपल्याला आता लोंढा बनवायचा आहे ना, मग तो आपण त्याच्यावर प्रेस करून घेऊ. इकडं तुम्ही बघू शकता आपण आता याचा लांब लोंढा बनवायचा मस्त, आणि तो आपण आता असे असे प्रेस करून घ्यायचा मस्त अशा प्रकारे. मग त्याला तेलाची कोटिंग होते इकडं बघा. चला आपला एक लोंढा झालेला आहे, आता आपण तो जालीमध्ये ठेवला. आता दुसरा करून घेऊ, सेम प्रोसेस. इकडं तुम्ही बघू शकता आपले दोन लोंढे झाले आहेत मस्त. एक आता आपण फ्राय करू आताच्याला आणि संध्याकाळी, आणि एक आपण नम्रताला घेऊन जाऊ. पाणी सुद्धा तापले मस्त, इकडं वाफा निघतात. आता आपण लोंढा त्यामध्ये ठेवून घेऊ.
पंधरा मिनिटं वाफतो.
आता आपण झाकण देऊ आणि पंधरा मिनटं आपण स्टीम देऊ. त्याच्यानंतर आपले केवल्याचा लोंढा तयार होईल. तर चला एकीकडे आपला लोंढा स्टीम होतं आणि दुसऱ्या साईडला आपण टोप ठेवले मस्त आमटीसाठी. गॅस चालू केले, आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ. तर चला आता आपण तेल टाकून घेऊ. दिरडवली याच्यात तेल टाकू आपण. तर चला आता आपला तेल गरम झालेलं आहे, आता आपण राई जिरा टाकून घेऊ.
कढीपत्ता लगेच.
लगेच कढीपत्ता टाकायचा, मस्त तडतडून फडफडून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला लसूण ठेचलेला आहे तो सुद्धा टाकून घेऊ, मस्त असं मिक्स करून घेऊ. आता आपण घेतले आमटीची केवल्याची आमटी करायला. चला आता वाटण टाकून घेऊ, तोही मिक्स करू. वाटण टाकून झाले, आता आपण तो मिक्स करायचा, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तर चला आता आपण मसाले टाकून घेऊ. हळद, गरम मसाला, धना पावडर, मीठ सर्व टाकलेले आपण त्याच्यात, धना पावडर वगैरे. आता तेल आला तर मस्त आपण केवला मिक्स करून घेऊ ना, तो टाकून घेऊ. आता पाणी टाकू थोडा.
चला आता आपल्याला आमटी बनवायची आहे ना, त्यासाठी आपण थोडा घेतले. आमटीला असं थोडाच लागतं. तो आता केवला आपण तो पण मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि त्याला आपल्याला चॉप पण नाही कर चॉप नाही करायचा, त्याला आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात ॲड करू, मिक्स करून घेऊ.
भांडा धुतलेला पाणी
तर चला आता आपण थोडा पाणी टाकू, मस्त मिक्स करून घेऊ. तर चला अशा प्रकारे आपण केवल्याची प्युरी रेडी केली मस्तपैकी. आता आपण टोपामध्ये टाकून घेऊ, मस्त मस्त मिक्स करून घेऊ. आता
तेल तेल सुटस्तोवर असंच ठेवायचं, नंतर पाणी ॲड करायचं.
आता आपण गॅस थोडी फास्ट करू. तर चला आपण चिंचेचा कोळ काढून ठेवले तो टाकून घेऊ. आणि आपण जो मिक्सरचा भांडा होता ना तो धुवून घेतले, त्याच्यात पाणी काढले, तो टाकून घेऊ पाणी. मस्त असं मिक्स करून घेऊ आमटी. मस्त कलर आले बघा, एक नंबर हिरवा हिरवा.
कलर चेंज होईल नंतर त्याचा उकळी आल्यावर. उकळी घ्यायची मंद आचेवर.
इकडे तुम्ही बघू शकता आपल्या केवल्याच्या आमटीला मस्त उकली आले, ते असा वरती येतं म्हणून तेव्हा गॅस बारीक करायची.
गॅस बारीक करू.
पहिले पाच मिनिटं ठेवायची, सो स्टार्टिंगला उकला ये परत उकळा ये परत, नंतर एकदा उकली आली ना लगेच बारीक करायची. आता आपण तांदळाचा पीठ पाणी टाकले, त्याची स्लरी बनवले, म्हणजे आमटी मस्त होईल घट्ट जरा.
तांदळाच्या पिठाचा गॅस आता फास्ट ठेवू. उकळी आली का वरती
इकडे तुम्ही बघू शकता आमटीचा कलर चेंज झालेला आहे. मगाशी कसा हिरवागार होता, आता असा लालूच झालेला आहे. आणि आता आम आमटीला बघा उकली एक नंबर आलेली आहे आणि आप आपली आमटी शिजलीसुद्धा आहे. आता आपण गॅस बंद करू आणि या साईडला पण आपला लोंढा उकरला असेल, आता आपण त्याची पण गॅस बंद करू आणि आता बघून घेऊ. चला आता आपण गॅस बंद केले, आता आपण काढून घेऊ लोंढे. पंधरा मिनटं झालेत, मस्त वाफ निघते बघा. आता आपण ती झाली काढून घेऊ.
मस्त वाफा निघतं बघा, तुम्ही बघू शकता. लोंढे आपले झालेले आहेत.
झालेलं
आता आपण फॅनवर ते थंड करत ठेवू, मग ते एकदम कडक होतील. इकडे बघू शकता आपलं लोंढा मस्त थंड झालेले आहेत. आता आपण मस्त वड्या करू त्याच्या. एवढ्या झाल्यात वड्या, बाकीच्या आपण रात्रीसाठी ठेवू आपण अर्धा. हे आता फ्राय करू आपण आणि हा नम्रताला घेऊन जाऊ संध्याकाळी. इकडं आपण गॅसवर कढाई ठेवले, त्याचे तेल मस्त तापलेलं आहे. आता आपण एक एक करून वड्या सोडून घेऊ आपण.
बारीक करायचं.
मस्त एक साईड आपली फ्राय झालेली आहे. आता आपण पलटून घ्यायचा. दोन्ही साईड मस्त फ्राय करून घेऊ, कुरकुरीत क्रिस्पी व्हायला पाहिजेत आपल्या मस्त. तर आपण गॅस बारीक ठेवले. चला फायनली आपल्या वड्या फ्राय झाल्यात, आता आपण काढून घेऊ मस्त.
गॅस बारीक करा.
चला आता आपण काढून घेऊ डिशमध्ये. पेपर पेपर ठेवले त्याच्यावर आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्या वड्या रेडी झाल्यात, केवल्याच्या वड्या. चला फायनली आपली केवल्याची आमटी आणि केवल्याचा लोंढा बनवले आपण. ज्या वड्या बनवतात ना कोथिंबीर वड्यासारख्या, त्या आपण नाही बनवल्या, आपण लोंढा बनवला. आलूवडीचा लोंढा कसा बनवतो तसा बनवले. वड्या बनवले तरी चालतात आणि लोंढा असा आपण बनवतो ना त्या त्या बनवल्या तरी एकदम भारी कुरकुरीत होतात. चला आता आपण जेवून घेऊ. तर चला फायनली आपलं जेवण रेडी आहे. मस्त भात, भातावर आमटी, या केवल्याच्या वड्या, मिरची फ्राय, कैरीचा फोड आहे, पापड. या मस्त जेवायला. चला या मस्त जेवायला. इकडे बघा भात आणि केवल्याची आमटी मस्त पैकी एक नंबर, आणि केवल्याची वडी जबरदस्त झाले. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा, चांगले असते शरीरासाठी. जेवण करून झालेलं आहे आणि कशी वाटली तुम्हाला आजची recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.